शेंबाळपिंप्री बस आगारात घाणीचे साम्राज्य. पुसद तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या व भविष्यात तालुका होऊ पाहणाऱ्या शेंबाळपिंप्री येथील बसस्थानकाची दयनीय अवस्था झाली आहे. बसस्थानक परिसरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेले दिसून येत आहे. बसस्थानकात नवीन बांधलेले शौचालय, मूत्रीघर सुरू नसल्याने तेथे तोडफोड केलेली व काही वस्तू गायब झालेल्या सुद्धा दिसत आहेत. त्यामुळे येथे येणाऱ्या प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः महिला प्रवाशांना याचा जास्त त्रास सहन करावा लागत आहे. याची दखल संबंधित बस प्रशासनाने त्वरित घेऊन प्रवाशांना शौचालय व मूत्रीघर यांची सोय उपलब्ध करून द्यावी अशी मागणी येथील नागरिक करत आहेत. याविषयी हिंद न्यूजचे शेंबाळपिंपरीचे प्रतिनिधी शैलेश मेटकर यांनी आगार व्यवस्थापक पुसद श्री मंगेश पांडे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली.
नमस्कार. अ, पुसद बस पुसद आगार अंतर्गत येत असणाऱ्या शेंबाळपिंप्री बसस्थानक येथे अ, प्रवाशांच्या सोयीसाठी शौचालयाची उभारणी ही एस टीतर्फे करण्यात आलेली होती, करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीत ती बिल्डिंग आहे तिथे, परंतु पाण्याअभावी पाण्याचा तिथे अ, पाण्याची उपलब्धता नाही आहे. आम्ही याबाबत ग्रामपंचायतला माननीय सरपंच महोदयांना वारंवार विनंती केली आहे. त्यांनी आम्हाला बसस्थानक परिसरात बोर मारून देण्याचे कबूल केले आहे. याबाबत आमची त्यांच्याशी बोलणी चालू असून ही सध्या ही प्राथमिक अवस्थेत आहे. तिथे बोर मारून घेतल्यानंतर किंवा पाण्याची उपलब्धता झाल्यानंतर शौचालय देखभालीकरता संस्थेची एक नेमणूक करण्यात येईल व याबाबत प्रवाशांची गैरसोय होणार नाही याबाबत आम्ही दक्षता घेत आहे. तसेच बसस्थानक परिसर स्वच्छ करण्याकरिता आम्ही एक टेंडर काढलेला आहे. पुसद बसस्थानक व शेंबाळपिंप्री बसस्थानक येथे नियमित स्वच्छता करण्याकरता बाह्य संस्थेमार्फत दोन कर्मचारी त्यांचे नियुक्त केलेले आहेत. आम्ही दिवसभर बसस्थानक व परिसर स्वच्छ राहील याबाबत ते दोन कर्मचारी कारवाई करत आहेत. तसेच मला या निमित्तानं शेंबाळपिंपरीच्या जनतेला एक हात जोडून विनंती करावीशी वाटते की शेंबाळपिंपरीचे बसस्थानक हे आपल्या शेंबाळपिंप्री गावाचे, शहराचे वैभव आहे. हे वैभव टिकविण्याकरता आपण सर्वांनी नागरिकांनी आम्हाला सहकार्य करणं गरजेचे आहे. कारण तिथे आमचा एक माणूस स- आठ ते दहा तास कर्मचारी आमचा ड्युटी करत असतो, परंतु त्यानंतर तो कर्मचारी गेल्यानंतरही तिथल्या नागरिकांनी सजग राहून तिथे कचरा फेकू नये. आता बरेच आपण स्वतः बघितलं असेल, तिथे कचरा पडून राहतो. आपण किती स्वच्छता केली तरी लगेच तिथे कचरा निर्माण होते. आपल्या गावातील आजूबाजूच्या पुरातील लोक कचरा आणून बसस्थानकामध्ये टाकतात. आपण स्वतः हे बघितलेलं आहे. अवैध पार्किंग, अवैध वाहने तिथे उभी राहतात. याबाबत आम्ही माननीय पोलिसांनाही याबाबत सूचित केलेलं आहे, आम्ही त्यांनाही कळविलेलं आहे. नक्कीच आम्ही या गोष्टीवर प्रतिबंध घालू व आपलं बसस्थानक स्वच्छ राहण्याकरता शेंबाळपिंपरीच्या नागरिकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावे अशी मी त्यांना पुन्हा एकदा आवर्जून विनंती करेन.
ठीक.